गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती मी अभिजित सर स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ परभणी या ठिकाणचा एकूण जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, यामध्ये कोणत्या पदांचा समावेश आहे, किती जागा आहे, त्याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या मुख्य चार कृषी विद्यापीठ आहेत त्यातील एक मराठवाड्यामधील वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ. त्या संदर्भामध्ये त्या अगोदर आपण डिटेलमध्ये पाहण्या अगोदर जी बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे OOAcademy Pune या ठिकाणी अन्न औषध प्रशासन विभाग बॅच 2025 दोन्ही पदाकरिता ग्रुप बी आणि ग्रुप सी एकत्रित तुम्हाला जॉईन करता येणार आहे. अगदी कमी शुल्क आहे, 2500 रुपयामध्ये तुम्हाला 6 महिन्याची व्हॅलिडिटी, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच असणार आहे. बॅचचे जे वैशिष्ट्य आहे यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये असणार आहे. बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवर आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे. नोट्स संदर्भात बॅच जॉईन करण्याकरिता किंवा प्रिंटेड ऑनलाईन टेस्ट सिरीज संबंधात. ठीक आहे, यामध्ये बघूया आपण जे दिलेले आहे नोटिफिकेशन आलेलं आहे त्यामध्ये वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी शिक्षकोत्तर शिक्षक वर्गीय संवर्गातील जे मंजूर झालेले पद आहेत त्याविषयी आपण माहिती बघूया. यामध्ये गट क मध्ये कनिष्ठ अभियंता आहे जे आपल्याला आवश्यक आहे, जे विद्यार्थी मोठ्या प्रमाणामध्ये अभ्यास करते. यामध्ये पर्यवेक्षक गृहविज्ञान असेल, कायदेशीर पर्यवेक्षक, वरिष्ठ यांत्रिक, त्यानंतर दिलेला आहे यामध्ये वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक आहे, लघु टंक लेखक. त्यानंतर खाली एकूण पद दिलेले आहेत त्याचे 55 कोणत्याचे 77 पदे आहेत. संगणक चालक आहे, स्टेनोग्राफर, सहाय्यक अधीक्षक आहे, कृषी सहाय्यक व तत्सम पदे, कृषी सहाय्यक अभियांत्रिकी, प्रयोगशाळा सहाय्यक हे आपल्याकरिता महत्वाचं पद आहे सरळ सेवे भरतीकरिता. त्यानंतर उपाधीक्षक, प्रयोगशाळा सहाय्यक, गृहविज्ञान डिपार्टमेंट, त्यानंतर दृग्श्राव्य यंत्र चालक या 10 ते 12 जे महत्वाचे आहेत असे एकंदरीत टोटल किती दिलेले आहे 60. परंतु यापैकी 10 पदाकरिता बरेच विद्यार्थी प्रिपरेशन करतात. आपण पूर्ण माहिती आकडेवारी सहित तुम्हाला OOAcademy या टेलिग्राम चॅनलला PDF share करण्यात येईल. तुम्हाला तिथे डाउनलोड करून तुम्ही चेक करू शकता कोणत्या पदाचे किती जागा आहेत. ठीक आहे, ही झाली संपूर्ण माहिती. त्यानंतर आपल्या OOAcademy Pune या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझर बॅच असेल किंवा ANM, JNM, staff nurse ज्या जागा निघणार आहेत, मुंबई महानगरपालिका असेल, कल्याण, ठाणे, संभाजीनगर, नाशिक या विविध महानगरपालिकेमध्ये या पदांची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे येणाऱ्या काही कालावधीमध्ये. त्याकरिता बॅच तुम्ही जॉईन करू शकता. 2500 रुपयामध्ये 6 महिन्याची व्हॅलिडिटी आहे.
ठीक आहे, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, आपण नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ठीक आहे, धन्यवाद सर्वांचे.